दिवाळी जवळ येली ना की नरकासूर बनवची जी मजा असते ना ती वेगळीच असता. तर कलमठ गावात होती नरकासूर बनवची स्पर्धा संदीप मेस्त्री मित्रमंडळाच्या सौजन्याने. आणि हे बघशात तुम्ही, हे सगळे असत लांजेवाडीतले पोरगे. कलमठ गावात लांजेवाडी असा आणि थंय हे पोरगे असत. सगळ्यांनी एकत्र मस्तपैकी मेहनत केल्याने आणि त्यांची आता ही सगळी तयारी चालू असा. आणि संदीप पाटकर यांच्या रवळनाथ फॅब्रिकेशन या वेल्डिंगच्या कारखान्यात ही सगळी तयारी चालू असा. तुमची काय वेल्डिंगची कामं असतात ना, तुम्ही जाऊ शकतास. आणि विषय असं झालो की हे सगळं करताना पावसाचा गोंधळ घातल्यान, पण शेवटी लांजेवाडीचे पोरगे असत ते हार मानणार नाही. जिद्दीन आणि जोमान पाऊस गेल्यावर त्याने पुन्हा नरकासूर उभं केल्याने आणि शेवटी नरकासूर असं दिसत होतो. बक्षात ना एकदम भारी कलरिंग काम केलेला होता. आणि शेवटी ते स्पर्धेत गेले. स्पर्धेतसुद्धा जाम गर्दी होती आणि थंयसुद्धा बरेचसे स्पर्धक गेलेले होते. आणि एवढ्या स्पर्धेत त्यांका पहिलो नंबर मिळालो आणि लांजेवाडकरांच्या या मेहनतीक यश मिळाला. आणि फायनली तुम्ही हो खतरनाक असो नरकासूर बघू शकतास. व्हिडिओ कसं वाटलो नक्की सांगा, आवडलो नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटाया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत जय महाराष्ट्र.